Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द. मो.
अं, नोकरी चांगली का धंदा, व्यव बिझनेस चांगला का नोकरी?
बिझनेस चांगली पण केलं पाहिजे ना.
केलं पाहिजे ना.
हा.
हां, तर अं, आता हे तरुण पोर आहे आपले मराठी, अं, इकडे शिक्षण घेता, पुण्या मुंबईला काम करायला जातात, तर अं, ते शेती कर.
मग शेती करत का कोण राहते? शेती कोणी करीतच नाही ना.
हां, मग शेती शेतकरी नवरा नको म्हणते आता.
हा, मुली म्हणतात ना आम्हाला निवड नवरा आणि बंगला राहायला पाहिजे.
हां, आणि मग खा बसून तू दुकान चालवते मला सांग.
हा, बाकी काय नको. माझं नाही भाऊ दुकान, मी पाहुणी आहे, भाऊ भाऊ दे.
हा, तुमचंच तुमचाच आहे, भावाचंच आहे ना, मग तुमचंच आहे ना.
हा हा, मग बरेच वर्ष झाली मी मुंबईलाच होते ना.
किती व- बरं. हां हां, तर
मग भाऊ आणि भाऊ चालीत होते.
चालीत होती.
आता भाऊ आजारी तर मग मी काही भाषे काही
हम्म. पण मला तुझं आता तुझं रनिंग काय चालू आहे, किती वय चालू आहे आई तो?
आता मला काय सांगता येईल भाऊ शाळेत.
तरी पण ऐंशी नव्वद असं ना.
हा.
हां, या वयामध्ये आजी व्यवसाय करते, थोडंसं लाजा आपल्या तरुण पोरांनी B S C M B A degree घेऊन आपले दहा पंधरा हजारावर पुणे मुंबईला माउंटेनमध्ये फिरताय, थोडंसं लाजा. मी आता त्यांचं छोटंसं बिझनेस तुम्हाला दाखवतो. इकडं हे ठिकाणी अं, कोणतं गाव आहे आपलं हे?
बरोबर.
चौधरवाडी आणि वरुंडी या गावामध्ये तुम्ही आले ना, या रोडलाच या ठिकाणी त्यांची छोटीशी टपरी आहे. त्याच्यामध्ये ते चॉकलेट किंवा वेपर्स वगैरे असं विकतात आणि याच्यातून त्यांचा रोजगार चांगल्या प्रकारे निघतोय. एवढ्या वयामध्ये यांनी हा बिझनेस चालू केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या गोष्टींमुळं
सगळं ते का असं ते भाऊ.
या गोष्टींमुळं खरंच अभिमानाची गोष्ट आहे की या आजी या वयामध्ये व्यवसाय करताय आणि आपले पोरं बॉम्बट्या शहरामध्ये दहा बारा हजार नोकरीसाठी फिरताय. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर- असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या पाहत राहा आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.